झालं, नदी जोड प्रकल्पाला आपण निधी आणलेला आहे आणि या प्रकल्पातून या तालुक्याचा कायापालट होऊ शकतो. पाणी मिळालं तर आम्हाला कोणाचीही दया नाही पाहिजे, बरोबर ना? पाणी द्या, आम्ही देशाला टॅक्स देऊ अशी हिंमत आमच्यामध्ये आहे. म्हणून त्या पाण्याच्यासाठी, बेरोजगारीसाठी काम केलं पाहिजे. मी इतिहासाचा उल्लेख केला, आपल्यापैकी कोणाला माहिती आहे का बॅटल ऑफ गोवर्धन झालं होतं 5 एप्रिल 1770. त्या बॅटल ऑफ गोवर्धन मध्ये मथुरेच्या नवाबाला सिन्नर, म्हणजे त्यावेळी सिन्नर तालुका नव्हता, या भागातल्या लोकांनी जाऊन पराजित केलं. 5 एप्रिल 1770 त्या लढाईमध्ये 2 सरदार बलिदान झालेले होते, त्यामध्ये एकाचं नाव कोकाटे होतं. 5 एप्रिल 1770 आणि दुसऱ्याचं नाव पवार होतं. त्यावेळी चव्हाण के पवार लावत होते आणि आमच्याकडे धारचं राजधानी होती. मग आमचा एक परिवार रतलामला गेला, एक पुन्हा कीर्तांगळीला आला. ही जे कीर्तांगळी आहे काय माहिती तुम्हाला? तुम्ही एक म्हण ऐकली असेल, कहा गंगू तेली और कहा राजा भोज, ऐकलेलं आहे ना? त्या गंगू तेली म्हणजे आजचा तेलंगणा, या त्या ठिकाणच्या राजाला हरवायला राजा भोज आले होते. त्याला पराजित केल्यानंतर ते रामकुंडावर दर्शनाला जायचं, ते एवढी मोठी फौज, त्या काळी पाणी खूप असायचं, म्हणून वरच्या उथळ माथ्यावर त्यांनी आपलं संपूर्ण सैन्य थांबवलं. ते कीर्तांगळीत थांबवलं होतं त्या काळी. आणि दर्शन पूजा पाठ करून सव्वा महिना ते इथे राहिले, पुन्हा इथे यायचे, पूजनाला जायचे, यायचे आणि ते गेले. आणि ज्यावेळी पवारांनी पुन्हा महाराष्ट्रात येऊन थांबायचं ठरवलं तर त्याच राजा भोजाच्या, म्हणजे आजच्या मध्य प्रदेशचे राजा, त्यांच्या नगरीत कीर्तांगळीत पुन्हा आम्ही जवळजवळ 280 वर्षापूर्वी आलो. हा इतिहास आहे, लोकांना माहित नाहीये. या तालुक्यातील अनेक जवान जे सेनेमध्ये आहे, भारतीय सेनेत, पॅरामिलिटरीत, पोलीसमध्ये, मला देशात वेगवेगळ्या ठिकाणी भेटतात, त्यांच्या प्रतिभेचा कसा उपयोग होईल याचाही विचार आपण केला पाहिजे. आपल्या तालुक्यात नशा या विषयावर सुद्धा काम करणं गरजेचं आहे. का प्रत्येक मनुष्य, प्रत्येक घर नशामुक्त कसं होईल, झालं पाहिजे का नाही? ते होण्यासाठी काय केलं, त्याची एक टीम बनवा, मी स्वतः त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट ठेवील. या तालुक्यामधल्या मंदिरांचा जीर्णोद्धार झालेला आहे, बऱ्याच मोठ्या प्रमाणात भाऊंनी पण केला आणि त्यांनी एक इच्छा व्यक्त केली का आपल्या तालुक्यात भारत मातेचंही एक मोठं मंदिर असलं पाहिजे.
त्या मंदिराची जागा तुम्ही ठरवा, त्याची बाकीची संकल्पना आणि त्याला प्रत्यक्षात आणण्यासाठी आपण सगळे मिळून काम करू आणि त्याला उभं करू. या ऐतिहासिक तालुक्यात एक मोठं शक्ती केंद्र उभं करण्याची माझी मानस आहे. जागा तुम्ही ठरवा, कमीत कमी 100 एकर असावी. आणि या देशावर आलेलं वर्तमान संकट कसं परतवून लावता येईल याची जगातली पहिली सुरक्षा विश्वविद्यालय आपल्या तालुक्यात आपण आणू शकतो. त्याच्यासाठी मी इस्रायलशी बोललेलो आहे आणि इस्रायलची मदत घेऊन आपण त्याला या ठिकाणी उभारू शकतो, ही एक इच्छा व्यक्त करतो. एक अंतिम प्रश्न तुम्हाला विचारतो. इथं एवढ्या मोठ्या संख्येने सगळे बसलेले आहात, 4 मुलं कोणाला आहे? 4 हात वर करा. फक्त एक जण, 2. आता हा प्रश्न मी का विचारला माणिकरावजी? हिंदू मुलं जन्माला घालीत नाही. आज हिंदूंचा जन्मदर पूर्ण भारतामध्ये 1.3 सस्टेन करण्यासाठी पाहिजे 2.3, म्हणजे हिंदू धर्म अस्तित्वात राहिला पाहिजे तर 2 हिंदूंनी मिळून 2.3 कमीत कमी एवढे मुलं जन्माला घातले पाहिजे. आज सिन्नर मधला जो फर्टिलिटी रेट आहे तो आहे फक्त 1.6, नाशिक जिल्ह्याचा 1.8, मुंबईचा 0.9, बँगलोरचा 0.8. म्हणजे उद्या या महाराष्ट्राचं भारताचं नेतृत्व करण्यासाठी या ठिकाणी माणिकराव म्हणजे कोणी हिंदू शिल्लक राहिला पाहिजे का नाही? राहिला पाहिजे का नाही? त्यामुळं जसं विकास ह्युमन रिसोर्सेस गरजेचा आहे तसं मुलं बाळही गरजेचे आहे, याच्यावरही विचार केला पाहिजे. जास्त मुलं जन्माला घातली पाहिजे, एवढंच मागणं मी तुम्हाला मानतो. मी आजकाल कुठल्याही लग्नात गेलो, पूर्वीच्या काळी आशीर्वाद असायचा अष्टपुत्र, आता अष्ट नाही, निदान 4 मुलं. आणि आता मी दुसऱ्याच्या अजून बोलत नाही, माझ्या मुलाचं लग्न करायचंय, आता तो 25 वर्षाचा पूर्ण झाला, मी त्याचा बायोडाटा बनवला. त्या बायोडाटामध्ये 2 वाक्य आहे. एक वाक्य आहे का आम्हाला अशी मुलगी पाहिजे जी छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देण्याची इच्छा मनात ठेवते, आणि दुसरी लाईन आहे का ती जास्त मुलांना जन्म देण्याची मनोदशा ठेवते. आपल्याला हसायला वाटतं पण हे गरजेचं आहे, नाही तर उद्या मंत्री, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री आपले राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून माणिकरावजींना पुन्हा शुभेच्छा देतो आणि वचन देतो का या तालुक्यासाठी जी काही मदत करण्याची आवश्यकता असेल ती सगळी करण्यासाठी अहोरात्र रात्रीच्या 2 वाजताही मी तुमच्यासाठी उभा आहे. माणिकराव आगे बढो.
माणिकराव आगे बढो. आपल्या सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम.